रेशन कार्डधारकांसाठी खुशखबर आलेली आहे. रेशन कार्डधारकांना 3 महिन्याची मोफत धान्य एकदाच दुकानातून उचलावे लागणार आहे, एकदाच मिळणार आहे. जून, जुलै, ऑगस्ट या 3 महिन्याचे धान्य एकदाच मिळणार आहे. तर हे का मिळणार आहे? तर सध्या पावसाचे वातावरण आहे, पूर परिस्थिती, सध्या खूप मोठा पाऊस आहे, यामुळे शासनाने हा निर्णय घेतलेला आहे. हे मोफत धान्य 30 जूनपर्यंत आपल्याला उचलायचे आहे. रेशन दुकानातून 30 जूनपर्यंत हे मोफत धान्य आपल्याला घ्यायचे आहे. तर पूर परिस्थिती पाहता, पाऊस पाहता शासनाने हा मोठा निर्णय घेतलेला आहे. यावेळी एकाच वेळी एकदाच धान्य उचलावे लागत होते, परंतु आता 3 महिन्याचे धान्य जून, जुलै आणि ऑगस्ट या 3 महिन्याचे धान्य एकदाच दुकानातून आपण उचलू शकता. ही 30 जूनपर्यंत याची मुदत दिलेली आहे. तर जून, जुलै आणि ऑगस्ट पूर परिस्थितीमुळे एकदाच आपल्याला धान्य आता उचलायचे आहे. ही रेशन कार्ड धारकासाठी खूप महत्त्वाची बातमी आहे.